महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातील महत्त्वाच्या ताज्या घडामोडी आज चौदा मार्च दोन हजार पंचवीसच्या शिवसेना उद्धव ठाकरेंच्या आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेसंदर्भातील सर्वात मोठा निकाल. मित्रांनो, बघूया आजच्या काय आहेत झटपट तीस महत्त्वाच्या बातम्या. आदित्य ठाकरे यांची मागणी, तानाजी सावंतांना तुरुंगात टाका. अँब्युलन्स घोटाळ्याची न्यायालयीन चौकशी करण्याची देखील मागणी. तानाजी सावंतांच्या अडचणीत मोठी वाढ. लाडक्या बहिणींना गंडवणाऱ्या सरकारच्या विरोधात नावाने आता मुंबईसह देशभर महाराष्ट्रात शिमगा. विधानसभेत विरोधकांचा सभात्याग. मध्य प्रदेशातही योजनेला लागले आहे कात्री. महाराष्ट्रात देखील कात्री लागण्याची शक्यता. पाट्या टाकणाऱ्या तीन हजार सहाशे सत्याऐंशी दुकानदारांना दणका. मराठी द्रष्ट्यांकडून एक कोटी दहा लाखांची वसुली. मुंबई महापालिका ॲक्शन मोडवरती. दुकान मुंबईत तर फलक असणार मराठीतच, सरकारचा दावा. डब्यांवर हल्ल्याचे प्रमाण वाढले. आरपीएफसह जीआरपीमध्ये समन्वय नाही, कारवाईबाबत संभ्रम. मुंबई रेल्वेमध्ये होळीचा होळीची धामधूम सुरू असताना डब्यांवरती हल्ले करू नका, सरकारचे आवाहन. वीरमाता जिजाबाई भोसले उद्यानात मज्जा. अस्वल खातोय रसरशीत फ्रूट ऑइस केक. हरिण आणि माकडांचा फळभाज्यांवरती ताव, अशी घेतली जाते सगळीकडून मजा. त्यामुळे आता सुट्टीत फक्त जिजामाता उद्यान. मराठी आलंच पाहिजे असं कुठे लिहिलंय? एअरटेलच्या मुजोर महिला कर्मचाऱ्याला शिवसेना उद्धव ठाकरेंच्या सेनेने शिकवला धडा. महिलांवरती कारवाई करण्याचा इशारा. आता महिलेला ते टाकलं थेट कामावरून काढून. उद्धव ठाकरे सेना आक्रमक. खोक्याभाऊच्या प्रयागराजमध्ये मुसक्या आवळल्या. पोलीस अधीक्षक व नवनीत कावत याची जबरदस्त कामगिरी. खोक्याभाऊ आता झाला तडीपार. पोलीस अधीक्षकांच्या जाळ्यात अडकल्याने बीडमध्ये होती खोक्याची चर्चा. संतोष देशमुख हत्याकांडाची पुढील सुनावणी सव्वीस मार्चला. आरोपीच्या वकिलांची कागदपत्र देण्याची मागणी. फरार कृष्णा आंधळे नाशकात दिसल्याचा दावा, मात्र कृष्णा आंधळे नसल्याचाही केला जाते दावा. पाण्याचे फुगे, रंग फेकणे, अश्लील बोलणे महागात पडणार. मस्तीत पण शिस्तीत पण सण साजरा करा, मुंबई पोलिसांचा चाकरमान्यांना इशारा. महाराष्ट्रासह देशभरात होळीची आहे आज धामधूम. छावा कादंबरी आता इंग्रजीत. शिवाजी सावंत यांची कन्या कादंबिनी धारप यांनी केला अनुवाद. छावा कादंबरीला देशभरातून नव्हे तर जगभरातून होते आहे आता मोठी मागणी.
एस टी कर्मचाऱ्यांच्या पी एफ ग्रॅज्युटीचे पैसे इतरत्र वापरणाऱ्यांना अटक करा, महाविकास आघाडीची जोरदार मागणी. विरोधकांचा सभात्याग. मुंबईत एस टीमध्ये खूप मोठा भ्रष्टाचार असल्याचा दावा. शेतकऱ्यांना कर्जमुक्ती देण्यासाठी घाबरता काय? डेअरिंग करा. पैसे नाहीत म्हणून कर्जमुक्ती नाही हे योग्य नाही. सुधीर मुनगंटीवार सरकारवरच कडाडले, सरकारमध्ये दुथडी माजल्याचा इशारा. उत्तर प्रदेशात रंगपंचमीच्या दिवशी मशिदींवरती ताडपत्री टाकणार, धार्मिक तेढ वाढू नये म्हणून योगी सरकारचा मोठा निर्णय. आज आहे देशभरामध्ये होळीची धामधूम. गुजरातमध्ये विद्यार्थिनीवरती सात नराधमांचा तब्बल सोळा महिने बलात्कार. नाश्ता करण्यासाठी बोलवले आणि जाणीवपूर्वक केला महिला सोळा महिने बलात्कार. मोठी घटना. परवानगीशिवाय महिलेचा फोटो सरकारी जाहिरातीवरती वापरलाच कसा? मोदी सरकारच्या ग्रामविकास मंत्रालयाला थेट सुप्रीम कोर्टाची नोटीस. महाराष्ट्रात देखील अशा प्रकारचा इशारा दिला देण्यात आला होता. शिंदे नाईक शीतयुद्ध रंगणार, चौदा गावे नवी मुंबईत नकोत, वनमंत्र्यांचे मुख्यमंत्र्यांना पत्र. एकनाथ शिंदेची शिवसेना नवी मुंबईत आता पुन्हा आक्रमक. गणेश नाईकांच्या विरोधात होणार आता तीव्र आंदोलन. राज्यात उष्माघाताचे चार रुग्ण, उष्णतेची लाट असल्याने काळजी घेण्याचं आवाहन. पुढील वीस तारखेपर्यंत मुंबईसह कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात उष्णतेची लाट येण्याची शक्यता. जबरदस्त छावाची पाचशे नव्हे तर सहाशे कोटींच्या क्लबमध्ये एंट्री. देशातील आतापर्यंतचा सर्वात मोठा हिट, तिसऱ्या नंबरचा सिनेमा. पुढील काही दिवसात सगळ्यांचे तोडणार रेकॉर्ड. वृद्ध कलाकारांमध्ये मानधन रखडले, लाडकी बहीणचा परिणाम, राऊत यांचा गौप्यस्फोट. योजना फसवी असल्याचाही केला दावा. एकवीसशे रुपये हवेतच असल्याचा केला राऊतांनी दावा. मुंबईकरांची लाईफलाईन बेजार, मिंधेंच्या काळात प्रचंड तोट्यात गेल्याचा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा दावा. बेस्टच्या डोक्यावरती दहा हजार कोटींची देणी, सरकारी देयकांचाही आहे मोठा भार. मुंबई शिवसेनेत असताना नव्हता एवढा कर्जाचा बोजा. हे राजकीय व्यासपीठ नाही, शिंदेसमोरच सुनावलं. मिंधेगटाच्या बेकायदा बॅनरबाजीवरती न्यायमूर्ती अभय ओक यांचा थेट हातोडा. सध्या मुंबईत शिंदेगटाची आहे जोरदार बेकायदेशीर बॅनरबाजी.
मागण्या मान्य करा अन्यथा तीव्र असं आंदोलन. मुंबईत येऊन सरकारची झोप उडवणार मनोज जरांगे पाटील अखेर कडाडले. सरकारकडून सगळे सोन्यावरती कारवाई होत नसल्याने पुन्हा मुंबईचा दौरा करणार जरांगे पाटील. शेतकऱ्यांसोबत दीड कोटी घरगुती ग्राहकांनाही मिळणार आता मोफत वीज. सोलर योजनेतून लाभ देणार मुख्यमंत्र्यांची सर्वात मोठी घोषणा. राज्यातील करोडो शेतकऱ्यांना होणार याचा फायदा. सरकारच्या योजनेचे तीन तेरा वाढण्याची शक्यता. महाकुंभात रेल्वेची तब्बल दोनशे कोटींची महाकमाई. सतरा हजार तीनशे वीस रेल्वे गाड्यातून पाच कोटी भाविकांनी केला प्रवास. त्यामुळे सध्या रेल्वे आहे नफ्यात. उत्तर प्रदेशातून रेल्वेला सर्वाधिक मदत. ऊन वाढले, काळजी घ्या. उष्णतेच्या लाटांनी मुंबई होरपळली. राज्यासाठी पुढील चार दिवस सलग तापदायक राहणार असल्याचाही केला जातोय दावा. गुजरातमध्ये ग्रीड फेल्युअर, महाराष्ट्रात लोडशेडिंग. पंचावन्न मिनिटांचा पॉवर ब्लॉक. मुंबई, ठाण्यात, पुण्यात होणार हाल. विजेची मागणी वाढल्याने आता मुंबईसह ठाण्यात लोडशेडिंग होण्याची देखील शक्यता. तुझसे नाराज नहीं जिंदगी, हैरान हूं मैं, परेशान हूं मैं, सुधीर मुनगंटीवार यांनी गाण्यामधून विधानसभेत व्यक्त केली त्यांच्या सरकारविरोधात शंका. त्यामुळे वाव. गुजरातमधील बिघाडामुळे महाराष्ट्रात फटका. पुणे, मुंबईसह ठाणे, नवी मुंबईत तासभर भारनियमन होण्याची शक्यता. त्यामुळे मुंबईकर, ठाणेकर सरकारवरती संतप्त होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. हे राज्य शिवरायांचे नसून मोदींचे झाले आहे. उद्धव ठाकरेंचा घणाघात. साताऱ्यातील जयकुमार गोरे या मंत्र्याने झुंडशाहीचा कहर केलाय. उद्धव ठाकरेंचा थेट भाजपच्या नेत्यांवरती आरोप. तर शेतकरी मित्रांनो आणि महाराष्ट्रातील मित्रांनो, आता सध्या उद्धव ठाकरे आणि मनसेची एकत्र युती होण्याची शक्यता मुंबईत वर्तवली जात आहे. आपल्याला काय वाटतंय, पुन्हा एकदा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे आणि विजयरांच्या युतीवरती एकत्र येऊन मुंबई महापालिका निवडणुका एकत्र लढवाव्या का? आपल्या प्रतिक्रिया काय आहेत, नेमक्या शब्दात आमच्यापर्यंत व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद.